बऱ्याच वेळा सांगितलं, आम्ही सांगितलं त्यांना धरण धरणात पाणीच थांबत नाही.
हां.
ते म्हणे गळती पाझर तलाव आहे तो पाझर पाझरून जायला पाहिजे म्हणे, असं सांगितलं त्यांनी.
हां. हां.
आणि ज्यावेळेस धरणाचं काम चालू होतं त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की कुदळ मारलं की लगेच रताळं निघत नाही म्हणे, असं ठेकेदार बोलला आम्हाला.
हां. असं कोण म्हणे? ठेकेदार बोलला.
ठेकेदार बोलला. त्याच्यामुळे मग आम्हाला जास्त काय ते अपशब्द वापरायचे.
हां.
मग आमचे इकडे गरीब मंडळी आहे, ते काही जास्त बोलू शकत नाही.
बरोबर. हं.
मग त्यांचंच ऐकून घेतलं आणि पूर्ण करून घेतलं. ते थांबलेलं काम होतं खूप दिवसापूर्वी.
हं.
आणि मग आमचे आमचे जे वरिष्ठ माणसं होते ना, ते म्हणायचे की जास्त काही बोलू नका बुवा, त्यांना काम बंद करून देतील का काय, भीती वाटायची आम्हाला.
हां. बरोबर. भीती वाटायची. म्हणजे धरण पूर्ण करणं हे तुमचा हेतू होता.
त्याच्यामुळे मग आम्ही येत.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये अ, निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने गेल्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काय विकास झाला, धरणांचं जाळं कसं आहे, सिंचनाचा प्रश्न या अ, कळवण सुरगाण्यामध्ये कसा आहे, त्याचीच चाचपणी आपण करतो आहोत. आणि एकंदरीत नागरिकांचा नागरिकांना त्याचा फायदा होतो का, या चाचपणी करण्यासाठी आपण थेट अ, नरुळ मेदर या परिसरातील अ, डोंगर दऱ्यामध्ये वसलेला बंगाळपाडा आणि त्या बंगाळपाड्याच्याच अ, अ, कुशीत वसलेलं एक धरण आहे, ते म्हणजेच हे अ, एक धरण आपल्याला दिसतं आहे. आणि त्या धरणाची परिस्थिती कशी आहे, तेथील शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळतो का, आणि ते जे धरण आहे ते कोणाच्या माध्यमातून अ, कोणता निधी खर्च करून शासनाचा हे धरण झालेलं आहे, त्याचीच चाचपणी आपण या ठिकाणी क- करण्यासाठी आलेलो आहोत. आपण जर बघितलं तर डोंगर दऱ्याचा परिसर आहे, अ, डोंगरांचा परिसर या ठिकाणी आहे आणि या अ, कुशीत वसलेलं हे जे धरण आहे त्या धरण परिसरामध्ये आतापर्यंत अ, कधी ते धरण मंजूर झालं आणि कोणाच्या माध्यमातून झालं आणि कशा पद्धतीने अ, त्याचं काम चालू आहे ते जाणून घेण्यासाठी या ठिकाणी काही नागरिक दिसत आहेत, काही शेतकरी दिसत आहेत, त्यांच्याकडे आपण जाणार आहोत आणि एकंदरीत या धरणाची पार्श्वभूमी काय ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. काका, काय नाव तुमचं?
हरी लानू गांगुर्डे.
कुठले राहणार आहे?
मेदर.
मेदरचे, बंगाळपाड्याचे.
हां, बंगाळपाडा. हां.
अ, हे जे धरण आपण बघतो आहोत अ, त्याचं काम कधी सुरू झालं, कोणाच्या माध्यमातून चालू झालं आणि त्याची आता सध्याची परिस्थिती काय आहे?
हां. सध्या म्हणजे असं का ते गळती आहे खूप.
गळती आहे.
गळती आहे.
पण हे कधी अ, मंजूर कधी झालं साधारण सांगता येईल का?
मंजूर तेवढं नाही ध्यान- लक्षात राहिलं.
कोणाच्या माध्यमातून झालं?
त्या I T Pawar साहेबाच्या मध्ये.
ए टी पवार साहेबांच्या माध्यमातून झालं.
हां हां.
तुमचं काय नाव?
अ, माझं नाव सीताराम काशीराम बंगाळ.
हां,
मी बंगाळपाड्याचा रहिवासी आहे आणि सौ ए टी पवार साहेब जे होते त्यांच्या माध्यमातून हे काम उभारण्यात आलं.
बरं. हां, उभारण्यात आलं.
तर अ, नितीन भाऊंनी जे काम केलं, हे मंजुरी आणण्याचं काम त्यांनी केलं आणि ते धरण पूर्ण केलं.
हां, त्यांनी केलं. हां
पण ज्या संबंधित ठेकेदाराने जे काम केलं त्याच्यामध्ये खूप काटकसर करून हे काम केलं, तर त्याच्यामुळे पूर्ण पाणी गळती होऊन जातं.
हां, केलं. आता सध्या याच्यात पाणी थांबत नाही का?
नाही, अजिबात पाणी थांबत नाही. दोन महिने आता फक्त एक दोन महिने पण थांबतो का नाही ते आम्हाला सांगता नाही येणार.
हां हां.
शक्यतोवर या वर्षी पावसाळा जास्त झाल्यामुळे दोन महिने टिकेल असा अंदाज.
म्हणजे पावसाळा आतापर्यंत पाऊस पडला म्हणून हे- हा जलसाठा आपल्याला दिसतोय.
हां, आतापर्यंत पाऊस पडला त्याच्या दिसतोय, नाही तर काही दिसलं नसतं. आतापर्यंत पूर्ण खाली गेला असता तो.
हां हां.
त्याच्यामुळे
तर जे जे संबंधित ठेकेदाराला हा ठेका दिला गेला, अ, त्याचं नाव काय होतं आणि त्यांना तुम्ही अ, सांगण्याचा प्रयत्न केला का बाबा हे?
हो, खूप सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आम्हाला असे म्हणजे अ, आपल्याला पटणार नाही अशी उत्तरं दिली त्यांनी.
हं. काय उत्तरं दिले?
म्हणजे हे काम अ, पूर्ण झालेलं आहे, कमी मंजुरी आहे त्याला, असं तसं काहीतरी कारणं सांगून आणि हे कमी पैशामध्येच करून घेतलं त्यांनी.
हं. कमी पैशांनी.
हो, ते रवी देवरे म्हणून होते.
कोण ठेकेदार सांगता येईल आपल्याला? रवी देवरे म्हणून त्यांच्या माध्यमातून झालं.
हो, कळवणचे. हो, त्यांच्या माध्यमातून झालं ते.
अ, या ठिकाणी आता आपण जर बघितलं तर अ, कशा पद्धतीने म्हणजे गळती होती, पूर्ण पाणी निघून जातं का?
पूर्ण पाझरून जातं ते.
मग त्या प्रशासनाच्या माध्यमातून काही सुधारणा वगैरे या ठिकाणी करण्यात आली का? तसं काहीच केलेलं नाही.
नाही, काहीच केलेलं नाही अजून. हो, काहीच केलं नाही. आम्ही खूप बऱ्याच वेळा भाऊंना सांगितलं, करतो, ठेकेदाराला सांगतो, पण काही झालं नाही अजून.
हां, झालं नाही.
झालं नाही.
ठेकेदाराला आपण अ, सांगण्याचा प्रयत्न केला, त्याला भेटण्याचा प्रयत्न केला का?
हो, बऱ्याच वेळेस सांगितलं, पण ते म्हणे करून देतो, करून देतो, पण काहीच केलं नाही अजून.
हां हां.
अजून त्यांचे का पाच वर्ष पूर्ण झाले नाही, त्याच्यामुळे ते राहिले पाच वर्ष पूर्ण होणे वाट बघत राहिले ते.
त्याचे अ, अच्छा, त्यांचा कालावधी होता तेवढा.
हो, कालावधी होता. पाच वर्ष पूर्ण नाही झाले अजून, पण मग करता का नाही ते काही सांगता येणार नाही नक्की.
हां हां. सांगता येणार नाही.
पण शक्यतोवर करणार नाही ते. आतापर्यंत झालं असतं ना, आता चार वर्ष झाले धरणं होऊन पूर्ण.
हां हां, बरोबर. आ, हे जे धरण पूर्ण झालं, अ, त्याचं काम पूर्ण झालं, तर किती गावांना आणि किती शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो?
हं. तरी जवळजवळ त्यांना सहा गावांना फायदा होऊ शकतो आणि खूप शेतकरी जवळजवळ अ, पाच सहा हजार शेतकरी लोक शेतकऱ्यांना फायदा होईल.
फायदा. फायदा होईल.
हो.
या घर धरणाची परिस्थिती तुम्ही म्हणता ढिसाळ कारभार आहे असं तुम्ही म्हणता, मग संबंधित प्रशासन असेल त्याला तुम्ही काही निवेदन ग्रामस्थांच्या वतीने असं काही दिलं का?
हो. हो. हा, दिलं ना. ग्र त्यांच्या वतीने करतो करतो असं उत्तर आले, करतोय बुवा.
मग त्यांच्या वतीने काय उत्तर आले? हां, अजून काहीच झालं नाही.
अजून हां, त्याचं काहीच निस निरसन लागलेलं नाही.
अजून आपण जर बघितलं त्या ठेकेदाराला तुम्ही संपर्क केला का आणि त्यांच्याकडनं काम चांगलं करा असं काही प्रशासन म्हणा यांना काही सांगितलं का तुम्ही?
हो ना, सांगितलं ना, बऱ्याच वेळा सांगितलं. आम्ही सांगितलं त्यांना धरण धरणात पाणीच थांबत नाही.
हां
ते म्हणे गळती पाझर तलाव आहे तो, पाझर पाझरून जायला पाहिजे म्हणे, असं सांगितलं त्यांनी.
हां हां
आणि ज्यावेळेस धरणाचं काम चालू होतं त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की कुदळ मारलं की लगेच रताळं निघत नाही म्हणे, असं ठेकेदार बोलला आम्हाला, ठेकेदार बोलला.
हां असं कोण म्हणे? ठेकेदार.
त्याच्यामुळे मग आम्हाला जास्त काय ते अपशब्द वापरायचे.
हां
मग आमचे इकडे ग गरीब मंडळी आहे, ते काही जास्त बोलू शकत नाही.
बरोबर.
मग त्यांचंच ऐकून घेतलं आणि पूर्ण करून घेतलं. ते थांबलेलं काम होतं खूप दिवसापूर्वी. आणि मग आमचे आमचे जे वरिष्ठ माणसं होते ना, ते म्हणायचे की जास्त काही बोलू नका बुवा, त्यांना काम बंद करून देतील का काही, भीती वाटायची आम्हाला.
हां, बरं, भीती वाटायची. म्हणजे धरण पूर्ण करणं हे तुमचा हेतू होता,
त्याच्यामुळे मग आम्ही येतो होता, पण ते व्यवस्थित केलं नाही, केलं नाही.
व्यवस्थित केलं नाही.
हो.
आता काय मागणी असणार तुमची? आता सध्या आचारसंहिता आहे, निवडणूक संपल्यानंतर तुमची प्रामुख्याने संबंधित विभागाकडे काय मागणी असणार?
हं. हं. आमची मागणी अशी असेल की आमची धरणाची गळती बंद व्हावी आणि थोडी उंची एक दोन दोन तीन फूट उंची वाढावी असं आमची माग हं, वाढावी, पूर्ण व्हावं अशी मागणी आहे.
हां, वाढावी आणि धरण पूर्ण व्हावं. काका काय सांगाल, आता सध्या निवडणुका होणार आहेत, वीस तारखेला मतदान होणार आहे, काय वाटतं या तुम्ही आता सांगितलं का दादासाहेबांचं योगदान आहे, त्यांच्या माध्यमातून हे धरण उभारणी झाली, काय वाटतं यापुढं जो कोणी आमदार होईल तो कोण काम करू शकतो?
हो. हां. हां. हां.
जे पी गावित आहेत, नितीन पवार आहेत, अन्य कोणी अजून अपक्ष आहेत, कोण आमदार होईल आणि कोण तुमचं काम हे पूर्ण करू शकतो, काय वाटतं आपल्याला?
हां. नाही, होय. ते आता तेवढं नाही सांगता येणार.
तेवढं नाही सांगता येणार.
नाही सांग.
काय वाटतं आपल्याला कोण करू शकेल?
आपल्याला अ, नितीन भाऊच करू शकेल.
नितीन भाऊच करू शकेल, विश्वास आहे तुम्हाला?
हो हो. विस हो, विश्वास आहे. आतापर्यंत खूप काम आमचे पुलाचं काम केलं, रस्त्याचं काम केलं ह्याच वर्षी, आणि धरणाचं काही झालं की तेच काम म्हणजे आमचं.
याच तुमच्या गावात सभा मंडप असेल, अंतर्गत रस्ते असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्यांनी त्यांच्या माध्यमातून झाली का?
हो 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 हो, त्यांच्या माध्यम माध्यमातून झाले सगळं.
तुम्ही म्हटलात का चार वर्ष पहिले एटी पवारांच्या काळात याचं उद्घाटन झालं, भूमिपूजन झालं.
हो हो
दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या जनतेने जे पी गावितांना संधी दिली होती, मग त्यावेळेस या धरणासाठी त्यांचे काही योगदान होतं का?
हो हो, दिली होती.
त्यांचे प्रयत्न झाले
काहीच प्रयत्न झाले नाही.
काहीच त्यांच्या काळामध्ये
हो, कुठलेच नाही. पाणी पिण्याची व्यवस्था केली नाही, रस्त्याची व्यवस्था केली नाही, कुठंच काही केलं नाही, काही केलं नाही.
काही केलं नाही. आणि त्याच्यानंतर मग कधी काम चालू झालं
त्याच्यानंतर एक एक दोन वर्षांनी, एक दीड वर्षांनी झालं ते चालू.
झालं का?
हो.
निश्चितच आपण जर बघितलं तर नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या सांगण्याप्रमाणे या ठिकाणी दादासाहेब एटी पवार यांच्या माध्यमातून भूमिपूजन झालं त्यांच्या हस्ते आणि ह्या धरणाचं काम सुरू झालं. परंतु ठेकेदारामार्फत हे काम करत असताना काही ठिकाणी दुर्लक्ष होत असताना नागरिकांनी सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ठेकेदाराने याकडे दुर्लक्ष केलं असं त्या नागरिकांचं म्हणणं आहे. म्हणूनच आज त्या धरणाची जी आहे ती गळती होऊन आणि या ठिकाणी पाणी थांबत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष न करता काळजीने त्याकडे लक्ष देऊन हे काम पूर्ण करावं आणि एकंदरीत या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना आणि बऱ्याचशा गावांना या धरणामुळं फायदा होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी डोंगरदऱ्या आपल्याला दिसत आहे आणि हे पाणी पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना राबवून शासनाच्या माध्यमातून हे धरण झालेलं आहे. मोठ्या व्याप्ती देखील व्याप्ती जरी आपण बघितली ते छोटे असणार, परंतु खोली त्याची मोठी आहे. म्हणून या ठिकाणी जे गाव आहेत त्यांना या धरणाचा पुरेपूर फायदा होईल आणि नागरिकांना देखील शेतकऱ्यांना देखील त्याचा फायदा होईल. म्हणून प्रशासनाने या धरणाकडे तात्काळ लक्ष देऊन काम करावे अशी आर्त या शेतकऱ्यांची येते आहे.
शंकर बंगाळ.
कुठे राहता तुम्ही?
इथं बंगाळ पाड्यावर.
बंगाळपाड्यावर.
हो
या धरण परिसरामध्ये तुमची शेती आहे का?
हो, इथं वरती आहे, काय खाली आहे, खाली आहे.
वरती आहे. आता शेतातून घरी चाललात?
हो.
पण काय सांगाल या धरणाची काय परिस्थिती आहे?
धरणं म्हणजे आम्हाला जो पण धरण झालं आहे ना तोपासून मग परिस्थिती तशी चांगली वाटते, पण गळती आहे.
हां, चांगली गळती आहे, ते सुधारायला पाहिजे.
हो, सुधारायला पाहिजे.
बरं, आता वीस तारखेला मतदान होणार आहे, माहिती आहे तुम्हाला?
हो हो
कोण कोण उमेदवार आहेत माहिती आहे का?
हो, आपले नितीन पवार आहेत आणि एक आपले जे पी गावित.
कोण कोण आहे? हां हां, अजून काही अपेक्षा आहे?
हो.
काय वाटतं कोण आमदार होणं अपेक्षित आहे आणि जो आमदार होईल तो या धरणाकडे कोण तुम्हाला वाटतं लक्ष देईल, काम कर?
हो, नितीन भाऊ, नितीन भाऊ.
नितीन भाऊ.
हो.
ज्या शासनाच्या योजना आहेत, उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना, ती पोहोचली का तुमच्या गावात, तुमच्या महिलांपर्यंत पोहोचली का?
हां, पोचले पोचले, काय पोचले. हो हो.
या बंगाळपाडा परिसरातील धरणावरून आपण आता परतीचा प्रवास सुरू केलेला आहे आणि त्याच भागातून जात असताना संध्याकाळची वेळ आहे. या ठिकाणी दोन तीन घराची वर वस्ती असल्यामुळे या ठिकाणी काही महिला भगिनी दिसलेल्या आहेत. या ठिकाणी संध्याकाळची वेळ असल्याने बहुधा स्वयंपाक करत असाव्यात, परंतु त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत आणि एकंदरीत शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचतात का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण जर बघितलं तर अशिक्षित महिला आहेत, खेड्यावरच्या महिला आहेत, म्हणून आपण त्यांच्या बोली भाषेत बोलण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आया, काय नाव तुना?
हिराबाई सखाराम बंगाळ.
कटले राहणार आहे?
मेदर.
मेदरने.
हा.
आई आड धरण ते तुमनेच परिसरात आहे का?
हा.
ज्या शासनाने योजना आहेत त्या पोहोचत्या का तुमच्यापर्यंत? सरकारने योजना, उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना भेटे का सगळे बायासला?
हा. हा, भेटन.
तुला भेटणी?
हा.
भेटणी.
हा.
काय करा ते पैशाला?
बाजाराला लाग्यात काय भेटे.
बाजारला दिवाळी साजरी करा.
<laughs> हा.
सगळ्या महिला साला भेटणार का?
काय काय साला भेटण्यात बी नाही. काय म्हणते.
काय सा म्हणजे फॉर्म वगैरे ना प्रॉब्लेम आहे.
हा.
बरं, कोणत्या माध्यमातून भेटणार ते? सरकारने माध्यमातून?
हा.
सरकारने माध्यमातून ना.
हा हा.
मग त्या पैसा तुम्हाला सरकारने पुरवत, मग आता कोणतं सरकार पाहिजे? हवंच पाहिजे का दुसरा बदली व्हायला पाहिजे? काय वाटत?
हवंच पाहिजे आम्हाला सरकार.
हवंच पाहिजे.
हा.
आमदार कोण?
नितीन पवार.
नितीन पवार.
हा.
मग कोण व्हायला पाहिजे आमदार आता? जी- जीवा पांडू गावित बी, नितीन पवार बी, कोण व्हायला पाहिजे?
नितीन पवारच पाहिजे आम्हाला.
नितीन पवारच पाहिजे.
हा.
तुम्हाला काय नाही
हा, शोभाबाई सीताराम बंग.
अं, काय करता आपण? शेती?
हा, शेतीच करतो.
शेतीच करता.
हा.
काय वाटतं, ज्या ज्या महिला योजना आहेत त्या पोचत्या का तुमच्यापर्यंत?
हा, पोचते ना.
आरोग्याने योजना वगैरे सगळ्या पोचत्या?
हा, सगळ्या सगळ्या पोचते.
मग आता वीस तारीखला मतदान होणार आहे, माहिती आहे का तुम्हाला?
हा.
कोण कोण उभा आहे? नितीन पवार, जे पी गावित, परत अ, अजून रमेश थोरात अशात कोण आमदार व्हायला पाहिजे, काय वाटतं?
हा. नितीन पवार.
नितीन पवार.
हा.
कसं नितीन पवार पण
सगळ्या योजना देईन आम्हाला.
दे का?
हा, रेशन फुकट, अं, लाडकी बहीण येता.
हां, सगळ्या योजना.
हा.
नितीन पवार एक पण इकडे तुम्हाला भेटायला ये.
हा, ये ना. हा.
अजून काही महिला आहेत. तुमचं काय नाव?
निर्मला मुरलीधर बंगाळ.
तुम्हाला मिळालं का योजनेचा लाभ मिळाला?
हो, मिळालं. हो.
किती पैसे मिळाले?
आठ हजार.
आठ हजार.
हो.
तुम्हाला भेटलं ताई?
हा.
अं, स- सगळे हप्ते मिळाले?
हा.
भेटले.
हा.
काय वाटतं मग, कोण अं, आमदार व्हायला पाहिजे?
नितीन पवार.
नितीन पवार. दुसरा कसं नको? तो हे का तुमच्या भाग मग
<laughs> नाही.
आम्हाला एवढी मदत केली त्यांनी, त्याच्या त्याच्यामुळं मग आम्हाला तेच पाहिजे.
मदत केली. बरं ताई, तुम्हाला लाडकी बहीण योजना मिळाली आता.
हो.
अं, समजा नितीन पवार इकडे आले, तुम्ही म्हणता त्यांच्या माध्यमातून मिळाले.
हो. हो.
नितीन पवार आले तर भाऊबीजेला बोलवलं बोलवणार का त्यांना?
हो, बोलू ना.
बोलवू.
हो.
आपण जर बघितलं तर तळागाळातल्या महिलांना लाडकी बहीण योजना ही मिळालेली आहे आणि एकंदरीत आपण जर बघितलं, ज्येष्ठ महिला असतील, महिला असतील, अ, त्या या ठिकाणी खुश आहेत. शासनाच्या ज्या योजना आहेत त्या घरोघरी पोहोचतात. अजून एक बाबा आपल्याला दिसत आहेत, त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूया. काय बाबा तुझं नाव?
सका सखाराम गणपत बंगाळ.
काय करस? शेती?
काय शेती.
शेती.
हां.
काय काय शेती मग?
शेती मग काय या मका, सोयाबीन अशा.
हां. कांदा कांदा होता का?
हां हा कांदा होता.
कांद्याला काय भाव होता आता सध्या?
आता आमना नव्हताच बा उन्हाळ्यात.
हां.
उन्हाळ्यात पाणी नसल्यामुळे.
पाणी नसल्यामुळे.
हां.
पण पाच सहा हजार होता वाटतं आता गेले दिवस मग होता ना?
हा हा. कांदाच नाही आमना, कांदाच नाही त्याच्यामुळे.
तुम्हाला कांदाच नाही. बरं बरं, आता जी सरकार होता ती अं, काय वाटतं तुला, ज- आता तीच निवडी यायला पाहिजे?
हां. नाही, तोच पाहिजे ना.
तोच पाहिजे.
मग मग चांगला म्हणजे आम्ही ना त्यांना नितीन पवार म्हणजे आम इकडे काय आहे ना, तर आम्हाला तोच तोच पाहिजे ना मग.
चांगला हो का पण शेतकऱ्यासाठी? हा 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 म्हणजे आमदार कोण व्हायला पाहिजे? नितीन पवारच पाहिजे आणि जीवा पांडू कसं नको?
हा ना, तोच पाहिजे. तो आता आम्हाला पहिल्यापासून हवाज येणे आवड आहे ना आम्हाला.
हा हा कामं करा का पण तुम्हाला?
मग आम्हाला इकडं काही कामं करा त्यांनी पुष्कळ ह्या अशा काही गोष्टी.
हां.
हा, रस्ता नाही, अशा कामं करा.
रस्ता ना वगैरे करा. मग आता त्यालाच मतदान करा मग सगळ्या लोक करशाल.
हा मग ते मग सगळ्या.
तुमना काय नाव?
उत्तम भाई.
अ, काय करता आपण?
काही नाही, शेतीच काम.
शेतीच काम.
हं.
कोण आमदार व्हायला पाहिजे? नितीन पवार, जे पी गावित?
जी पी गावित.
अ, नाही, जे पी गावित बी उभा, नितीन पवार, अ, अजून दुसरं नितीन पवार पाहिजे.
नितीन पवार. हां.
निश्चित आपण बघितलं तर या ठिकाणी नितीन पवार आमचा विकास करू शकतो अशा जनभावना या ठिकाणाहून येत आहे. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला या भागातील अ, महिला मतदार कोणाच्या पाठीमागे उभं राहतात आणि तेवीस तारखेला या कळवण सुरगाण्याचा आमदार कोण होतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.